भारतीयानो, तुम्ही भित्रेपणा सोडून शूर बना. तुम्ही स्वतःला तुच्छ लेखू नका. तुम्ही ईश्वराचे पुत्र आहात. उठा, जागे व्हा आणि ध्येय मिळेपर्यंत थांबू नका.
मूर्ती पाहता तुम्हा मुलांनो होत असे आनंद. बालपणीचा नरेंद्र झाला Swami Vivekananda. मूर्ती पाहता तुम्हा मुलांनो होत असे आनंद. बालपणीचा नरेंद्र झाला Swami Vivekananda. प्रखर बुद्धी एकाग्रता गुण वर्णूया त्यांचे. धडे गिरवूया थोरांपासून घेऊन या गुण त्यांचे. प्रखर बुद्धी एकाग्रता गुण वर्णूया त्यांचे. धडे गिरवूया थोरांपासून घेऊन या गुण त्यांचे. घेऊन या गुण त्यांचे. घेऊन या गुण त्यांचे.
कलकत्त्यातील सिमोलिया पथावर विश्वनाथ बाबू दत्त राहत. त्यांची पत्नी भुवनेश्वरी देवी, यांचा पुत्र नरेंद्र म्हणजेच मोठेपणीचे Swami Vivekananda. काशी विश्वेश्वराच्या कृपेनं झालेला हा मुलगा म्हणून त्यांचं नाव ठेवलं होतं वीरेश्वर. वीरेश्वर म्हणायला थोडं कठीण म्हणून त्यांची आई त्यांना प्रेमानं बिले म्हणे. तोच हा नरेंद्र. मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला. बिले म्हणजे नरेंद्र लहानपणी खूप रागीट होता. अशावेळी त्याची आई त्याच्या डोक्यावर थंड पाणी ओतत असे आणि तोंडानं शिवाचा जप करीत असे. शिवाचं नाव कानी पडताच नरेंद्र एकदम शांत होई. दारावर आलेल्या भिक्षेकराला काहीही देऊन टाकण्याची नरेंद्राची प्रवृत्ती होती. एकदा एका बैराग्याला त्यानं नवीन कपडा देऊन टाकला. त्यानं हाताशी असलेली वस्तू देऊन टाकू नये म्हणून आई कधीकधी त्याला माडीवरच्या खोलीत कोंडून ठेवी. असाच एकदा खेळत खेळत खिडकीपाशी आला असताना बैरागी लोक त्याला खालून चाललेले दिसले. त्यातल्या एकानं बैराग्याला काहीतरी द्या हो अशी विनवणी केली. नरेंद्रानं आत जाऊन पलंगावरची वडिलांची शाल त्या उघड्या वाघड्या बैराग्याला देऊन टाकली. असा होता उदार नरेंद्र. नरेंद्राची एकाग्रता अगदी लहानपणापासूनच होती. एकदा तो आणि त्याचे मित्र घरात बसून देवाचं ध्यान करीत होते. शांतपणे हालचाल न करता डोळे मिटून सर्व मुलं बसली होती. नरेंद्र पूर्णपणे ध्यानमग्न झाला होता. तेवढ्यात एका बाजूनं सळसळ ऐकू आली. नरेंद्राच्या मित्रांनी डोळे उघडून पाहिलं तो काय, त्यांना साप दिसला. घाबरून जाऊन सर्वजण ओरडत ओरडत खोली बाहेर आले. काय झालं, काय झालं असं म्हणून नरेंद्राची आई देखील धावतच आली.
पण नरेंद्र डोळे मिटून शांतपणे बसला होता. साप त्याच्याजवळून निघून गेला तरी त्याला त्याचा अजिबात पत्ता नव्हता. पाहिलीत मुलांनो ही एकाग्रता? एखाद्या गोष्टीची लहान मुलांना खूप भीती वाटते. लहानांना गप्प करण्यासाठी मोठी माणसं एखाद्या गोष्टीची भीती दाखवतात आणि मग लहान मुलं गप्प बसतात. नरेंद्राच्या घराजवळच एक आजोबा राहत. त्यांच्या अंगणात एक चिंचेचं झाड होतं. नरेंद्र आणि त्याचे मित्र रोज त्या झाडाजवळ खेळायला जात आणि धुडगूस घालीत. आजोबांना मुलांच्या या दंग्याचा अगदी खूप त्रास व्हायचा. या मुलांना कसली तरी भीती घातली म्हणजे यांचं खेळणं थांबेल असं वाटून एक दिवस आजोबा मुलांना म्हणाले, मुलांनो, या झाडाजवळ खेळू नका बरं का, या झाडावर एक भूत आहे, ते खाऊन टाकेल तुम्हाला. हे ऐकल्यावर सगळी मुलं अगदी घाबरून जाऊन लांब उभी राहिली. नरेंद्र घाबरला तर नाहीच, उलट भूत कसं असतं ते बघावं म्हणून झाडावर चढला आणि फांद्यांना झोके घेत बसला. बराच वेळ झाला, भूत काही आलं नाही. हळूहळू परत मुलं जमली. नरेंद्र त्यांना म्हणाला, वेडे रे वेडे, अरे भूत बीत काही नसतं. आपण झाडावर चढून दंगा करू नये म्हणून आजोबांनी आपल्याला भूताची भीती दाखवली. मुलांना नरेंद्राचं हे म्हणणं पटलं आणि त्याच्यासोबत ती देखील तिथं खेळू लागली. विश्वनाथ बाबूंच्याकडे एक घोडागाडी होती. ती हाकण्यासाठी एक गाडीवान देखील होता. तो अंगानं चांगला धष्टपुष्ट उंचापुरा होता. त्याला भरदार मिशा होत्या. विश्वनाथ बाबूंनी त्याला एक निळा पोशाख दिला होता. तो निळा पोशाख, डोक्यावर सफेद पटका, कमरेला पट्टा, त्यावर पितळी बिल्ला, यामुळं तो गाडीवान मोठा रुबाबदार आणि ऐटदार दिसे. नरेंद्राला त्याचं हे रूप खूप आवडे. एके दिवशी संध्याकाळी विश्वनाथ बाबू घरी आल्यावर नरेंद्राशी गप्पा मारीत होते. त्या ओघात त्यांनी नरेंद्राला विचारलं, बेटा नरेन, तू मोठा झाल्यावर कोण होणार? नरेंद्र चटकन म्हणाला, मी गाडीवान होणार, ऐटीत घोडे हाकणार. हे ऐकल्यावर विश्वनाथ बाबूंचा चेहरा एकदम पडलाच. नरेंद्रला कसं आणि काय समजावून सांगावं हेच त्यांना कळेना. तेवढ्यात नरेंद्राची आई पुढं आली आणि त्याला जवळ घेऊन म्हणाली, फारच छान हो, तू अवश्य गाडीवान हो, पण कसा गाडीवान? असं म्हणून समोरच्या भिंतीवरच्या कृष्ण अर्जुनाला गीता सांगतो आहे अशा चित्राकडं त्यांनी बोट दाखवलं. हे बघ नरेन, त्या कृष्णासारखा तू सारथी हो. अर्जुनाच्या रथाचे घोडे हाकतानाच त्यानं अर्जुनाला जसं ज्ञान दिलं ना, तसंच तूही कर. आपल्या आईचा हा जणू आशीर्वादच विवेकानंदांनी पुढील आयुष्यात सार्थ करून दाखवला.